मग कशाची वेळ झाली आता?
सामान्य ज्ञान.
सामान्य ज्ञानाची वेळ झालेली आहे. आता मी इथे काही अक्षर दिलेत तुम्हाला, ते अक्षर तुम्हाला जुळवायचे आहे आणि शब्द कोणता आहे तो मला शब्द इथे लिहून दाखवायचा. आला लक्षात? ठीक आहे. अशी रेष मारा आणि इथे लिहून दाखवा. तू ये बेटा, शिवम, शिव ये बेटा. अगोदर हा शब्द सांगायचा मला काय आहे तो. येत आहे का? चल तू ये संदीप,
नागपूर.
लिहून दाखव. बरोबर लिहिले शब्द?
हो मॅडम.
काय आहे शब्द वाचा अगोदर.
नागपूर.
नागपूर शब्द आहे. व्हेरी गुड, क्लॅप करा.